हॅलो फ्रेंड्स, आपण शिकत आहोत विरूद्धार्थी शब्द. वर, खाली, अबाव, बिलो. उदाहरणार्थ, श्रीयुत पाटील आमच्या वर राहतात आणि श्रीयुत जोशी आमच्या खाली राहतात. स्वीकारणे, फेटाळणे, ॲक्सेप्ट, रिजेक्ट. उदाहरणार्थ, दरवर्षी लोकसभेत काही विधेयकं स्वीकारली जातात तर काही विधेयकं फेटाळली जातात. सक्रिय, निष्क्रिय, ॲक्टिव्ह, पॅसिव्ह. उदाहरणार्थ, काही मुलं खेळात सक्रिय सहभाग घेतात तर काही मुलं खेळांविषयी निष्क्रिय असतात. बेरीज, वजा, ॲड, सबस्ट्रॅक्ट. उदाहरणार्थ, तुम्हाला बरोबर उत्तर हवे असेल तर पहिल्या संख्येत दहा मिळवा आणि दुसऱ्या संख्येतून वीस वजा करा. प्रतिकूल, अनुकूल, अगेन्स्ट, फॉर. उदाहरणार्थ, बाहेर फिरण्यास कालचे हवामान प्रतिकूल होते, आजचे हवामान अनुकूल आहे. सहमत, असहमत, ॲग्री, डिसॲग्री. उदाहरणार्थ, विवेक माझ्याशी सहमत होता पण इतर लोक सहमत नव्हते. परवानगी, मनाई, अलाउ, फॉरबिड. उदाहरणार्थ, तू त्याला आत येण्यास मनाई का करत आहेस? त्याच्याजवळ कायदेशीर तिकीट आहे, म्हणून त्याला आत येण्याची परवानगी दे. नेहमी, कधीच नाही, ऑलवेज, नेव्हर. उदाहरणार्थ, ती तिच्या कार्यालयामध्ये नेहमी वेळेवर पोहोचते, तिला कधीही उशीर होत नाही. विपुल, तुटपुंजे, ॲम्पल, स्कॅन्टी. उदाहरणार्थ, जरी तांदळाचे पीक विपुल आहे तरी गरीब लोकांना तुटपुंजे जेवण मिळते. प्राचीन, अर्वाचीन, ॲन्सियंट, मॉडर्न. उदाहरणार्थ, भारताच्या अर्वाचीन इतिहासापेक्षा त्याचा प्राचीन इतिहास अधिक स्फूर्तिदायक आहे.
दिवस, रात्र. Day, night. उदाहरणार्थ, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. दिसणे, नाहीसे होणे. ॲपियर, डिसॲपियर. उदाहरणार्थ, चांदण्या रात्रीच्या प्रकाशात दिसतात, पण सूर्यप्रकाशात नाहीशा होतात. आगमन, गमन. Arrival, departure. उदाहरणार्थ, रेल्वे गाड्यांच्या आगमनाचे आणि गमनाचे नवीन वेळापत्रक उद्या प्रकाशित केले जाईल. कृत्रिम, नैसर्गिक. Artificial, natural. उदाहरणार्थ, त्या फुलदाणीतील फुले नैसर्गिक आहेत, कृत्रिम नव्हेत. चढणे, उतरणे. Ascend, descend. उदाहरणार्थ, ते गिर्यारोहक पर्वतावर सहजपणे चढून गेले, पण तितक्या सहजपणे उतरू शकले नाहीत. जमणे, पांगणे. Assemble, disperse. उदाहरणार्थ, जे हजारो लोक सभेसाठी जमले होते ते सैनिकांना पाहून चटकन पांगले. हल्ला करणे, बचाव करणे. Attack, defend. उदाहरणार्थ, काही विशिष्ट परिस्थितीमध्ये हल्ला करणे हा बचाव करण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो. जागा, झोपलेला. Awake, asleep. उदाहरणार्थ, जेव्हा तो खोलीत आला तेव्हा आम्ही जागे होतो, परंतु रसिक झोपलेला होता. नापीक, सुपीक. Barren, fertile. उदाहरणार्थ, राजस्थानची जमीन नापीक आहे, परंतु पंजाबची जमीन सुपीक आहे. सुंदर, कुरूप. Beautiful, ugly. उदाहरणार्थ, राजकन्या सुंदर होती, परंतु चेटकीण कुरूप होती.
अगोदर, नंतर. Before, after. उदाहरणार्थ, आपले शेतकरी पावसाळ्या अगोदर फार चिंतातूर असतात, परंतु चांगल्या पावसाळ्यानंतर ते आनंदी असतात. सुरुवात, शेवट किंवा संपवणे. Begin, end. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमचे काम वेळेवर सुरू केले तर तुम्ही ते वेळेवर संपवू शकता. आशीर्वाद, शाप. Bless, curse. उदाहरणार्थ, एक संत लोकांना नेहमी आशीर्वादच देतो, शाप कधीही देत नाही. बोथट, धारदार. Blunt, sharp. उदाहरणार्थ, ही सुरी बोथट आहे, परंतु ती सुरी धारदार आहे. धीट, भित्रा. Bold, timid. उदाहरणार्थ, सिंह धीट असतो तर ससा भित्रा असतो. उसने घेणे, उसने देणे. Borrow, lend. उदाहरणार्थ, सावकार पैसे उसने देतात आणि गरजू लोक ते उसने घेतात. शिखर, पायथा किंवा तळ. Top, bottom. उदाहरणार्थ, आम्ही पर्वताच्या शिखरावर पोचलो होतो, परंतु आमच्यापैकी काही अद्याप पायथ्याशीच होते. शूर, भेकड. Brave, timid. उदाहरणार्थ, नशीब शूरांना अनुकूल असते, भेकडांना नव्हे. रुंद, अरुंद. Broad, narrow. उदाहरणार्थ, सर्व अरुंद लोहमार्ग हळूहळू रुंद लोहमार्गामध्ये बदलले जात आहेत. घेणे, विकणे. Buy, sell. उदाहरणार्थ, छोटे दुकानदार घाऊक बाजारातून कमी दराने वस्तू विकत घेतात आणि अधिक दराने त्या विकतात. स्वस्त, महाग. Cheap, costly. उदाहरणार्थ, होमिओपॅथिक औषधे स्वस्त असतात, तर आयुर्वेदिक औषधे महाग असतात.
प्रसन्न, खिन्न. Cheerful, gloomy. उदाहरणार्थ, जेव्हा आम्ही सामना जिंकला तेव्हा आम्ही प्रसन्न झालो, परंतु आमचे प्रतिस्पर्धी खिन्न झाले. स्वच्छ, घाणेरडा. Clean, dirty. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांनी घाणेरडा गणवेश घालता कामा नये. त्यांनी नेहमी स्वच्छ गणवेश घातला पाहिजे. थंड, गरम. Cold, hot. उदाहरणार्थ, काल वातावरण फार थंड होते. आज जरा गरम आहे. पूर्ण, अपूर्ण. Complete, incomplete. उदाहरणार्थ, तुझे काम अद्याप अपूर्ण आहे. ते पाच वाजेपर्यंत पूर्ण झालेच पाहिजे. सक्तीचे, ऐच्छिक. Compulsory, optional. उदाहरणार्थ, दहाव्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी सक्तीचा विषय आहे. संस्कृत ऐच्छिक विषय आहे. कबूल करणे, नाकबूल करणे. Confess, deny. उदाहरणार्थ, फार थोडे गुन्हेगार आपला गुन्हा कबूल करतात. बहुतेक जण तो नाकबूल करतात. उभारणे, नष्ट करणे. Construct, destroy. उदाहरणार्थ, आपण चांगल्या गोष्टी उभाराव्यात, वाईट गोष्टी नष्ट कराव्यात. क्रूर, दयाळू. Cruel, kind. उदाहरणार्थ, राज्यकर्ता क्रूर नसावा, तो दयाळू असावा. धोका, सुरक्षितता. Danger, safety. उदाहरणार्थ, धोक्यापासून दूर राहण्यामध्ये सुरक्षितता असते. मेलेला, जिवंत. Dead, alive. उदाहरणार्थ, तो कुत्रा मेलेला नाही, तो जिवंत आहे.
कमी करणे, वाढवणे. Decrease, increase. उदाहरणार्थ, तुझे अभ्यासाचे तास कमी करू नकोस, ते वाढव. खोल, उथळ. Deep, shallow. उदाहरणार्थ, शिकाऊ लोकांनी उथळ पाण्यात पोहावे, खोल पाण्यात नव्हे. कठीण, सोपे. Difficult, easy. उदाहरणार्थ, प्रगती करणे कठीण असते, अधोगती होणे सोपे असते. नाउमेद करणे, उत्तेजन देणे. Discourage, encourage. उदाहरणार्थ, अपयशाने नाउमेद होऊ नये, उलट यशासाठी अधिक धडपड करायला उत्तेजन द्यावे. पाळीव, रानटी. Domestic, wild. उदाहरणार्थ, गाय पाळीव प्राणी आहे, सिंह रानटी प्राणी आहे. रिकामे, भरलेले. Empty, full. उदाहरणार्थ, जोराचा पाऊस झाल्यामुळे रिकाम्या विहिरीत पाण्याने तुडुंब भरल्या.